नमस्कार, मी राजरत्न जोंधळे, TOP NEWS MARATHIमध्ये आपलं स्वागत. विधानसभा निवडणुकीपूर्वी अजित पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला मोठा धक्का बसण्याची शक्यता निर्माण झाली असून सिंदखेड राजा मतदारसंघाचे आमदार राजेंद्र शिंगणे यांनी sharadpawar आमचे नेते असल्याचे जाहीर केले आणि त्याबरोबरच ते sharadpawar गटात जाण्याची शक्यताही निर्माण झाली आहे. लोकसभा निवडणुकीपूर्वी अजित पवार गटाचे आमदार निलेश लंके यांनी राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाला सोडचिठ्ठी देत sharadpawar यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात प्रवेश केला आणि त्यामुळे अजित पवार गटाला मोठा धक्का बसला होता. परंतु आता विधानसभा निवडणुकीला अवघे 2 महिने शिल्लक असतानाच सर्वच राजकीय पक्ष हे निवडणुकीच्या जोरदार तयारीला लागलेत. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजित पवार गट देखील मतदारांना आकर्षित करण्यासाठी जनसन्मान यात्रा काढून लोकांपर्यंत योजनेची माहिती देत आहे. या जनसन्मान यात्रेतून अजित पवार हे मतदारसंघात जाऊन मतदारांशी संवाद साधत आहेत. मागील वर्षी जूनमध्ये अजित पवार यांनी शरद पवारांपासून फारकत घेतली आणि महायुती सरकारमध्ये सहभागी झाले. त्यावेळी राजेंद्र शिंगणे यांनी अजित पवारांची साथ दिली. परंतु आता राजेंद्र शिंगणे यांनी यू-टर्न घेण्याच्या तयारीत असून ते म्हणालेत, मी जरी अजित पवार गटात असलो तरी शरद पवारच माझे नेते आहेत. अजित पवार गटात जरी मी सामील झालो असलो तरी sharadpawar यांच्याशी मी कुठलेही नाते तोडलेले नाही. 30 वर्ष मी sharadpawar यांच्या नेतृत्वात काम केलंय. भविष्यात सुद्धा sharadpawar यांचं नेतृत्व राज्याला आणि देशाला आश्वासक राहणार आहे. त्याचबरोबर बँकेच्या अडचणीमुळे मी अजित पवार यांच्यासोबत गेलो, पण सरकारने राज्य सहकारी बँकेला 300 कोटी रुपये दिले असले तरीही sharadpawar हे माझ्यासाठी आदरणीय असतील असे राजेंद्र शिंगणे म्हणाले. त्यामुळे आता राजेंद्र शिंगणे राष्ट्रवादी काँग्रेस sharadpawar गटात प्रवेश करण्याची दाट शक्यता वर्तवण्यात येत आहे.
25 वर्षांचा प्रदीर्घ अनुभव व अत्याधुनिक तंत्रज्ञान यांनी सुसज्ज असे पुण्यातील आकाश I clinic व लेझर सेंटर. रोबोटिक पद्धतीने वेदनारहित मोतीबिंदू शस्त्रक्रिया, तेही विनाटाका व विना इंजेक्शन. मेडिक्लेमची सुविधा व सेम डे डिस्चार्ज. लेसिक लेझरने चष्म्यापासून कायमची मुक्ती फक्त 10 मिनिटात. काचबिंदू, रेटिना, ड्राय आय, मायोपिया अशा अनेक डोळ्यांच्या विकारांवर उपचार म्हणजेच आकाश I clinic आणि लेझर सेंटर. CTR company जवळ, विमान नगर, नगर रोड, पुणे. संपर्क 8888173100.
Come on guys, hurry up.
यार सुन ना, एक ब्रेक ले लेते हैं.
Guys, I'm telling you, तुम लोगों को सही से ट्रैकिंग नहीं आता. But that's okay, you can learn. रोज का ढक्कन देना. ये रेड वाला है, सही वाला देना.
अबे ढक्कन, पहले तो सही पानी पीना.
Manikchand Oxyrich, proudly Indian.